मी घरगुती मसाले बिझनेस चालू केला आहे, तर तुम्हाला जर मसाले करणं होत नसेल तर विक्रम मसाले ऑर्डर करा. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करा. आता सकाळची कामं म्हणजेच पारुशी कामं आवरलेत आणि आता डब्याला मेथीची भाजी बनवायची होती, तर त्यासाठी मी कढई गरम करून घेतली. त्यामध्ये तेल घातलं, मोहरी घातली, जिरे घातले आणि असं हाताने खोडून लसूण घातला. लसूण शक्यतो कट करूनच घालायचा. तर बरेच जण याच्यामध्ये टोमॅटो परतून घेतात, पण टोमॅटो वरतून घालून एकदा तुम्ही नक्की भाजी करून बघा. आता बारीक चिरलेली मेथी घातली, मेथीला छान परतून घ्यायचं. तर आता लाल तिखट घालायचं अर्धा चमचा, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार घाला. विक्रम कांदा लसूण मसाला घालते 2 चमचे, हळद घालायची अर्धा चमचा आणि याला मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालते. शक्यतो पालेभाज्या करताना आपल्याला मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजेच भाजी परतून झाल्यानंतर, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो, कारण पालेभाज्याचं परतल्यानंतर थोडी भाजी होती यासाठी. तर आता वरतून अर्धा टोमॅटो घालते बारीक चिरलेला. आता तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा आणि जास्तही भाजी परतून घ्यायची नाही. तर आता आपल्याला थोडी ही भाजी ओलसर ठेवायची आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि शक्यतो सुक्या भाजीला शेंगदाण्याचं कूट घालताना जाडसरच घालायचं, त्याची चव अजून छान येते. ही भाजी परतून झाल्यानंतर मी ठेचा बनवणार आहे आणि ठेच्यापासून ठेचा पराठा बनवणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे भाजी तयार झाली, अशा पद्धतीने भाजी करून घ्या. तर इथे मी ठेचा बनवते. तर ठेचा बनवताना इथे मी मिरच्या 2 प्रकारच्या घेतल्यात, कमी तिखटवाल्या आणि थोड्याशा तिखट घेतल्यात. तवा गरम झाला की यामध्ये मी लवकर मिरच्या भाजण्यासाठी एका मिरचीचे 2 तुकडे करून घेणार आहे, म्हणजे मिरच्या लवकर भाजतात. तर यामध्ये मी थोड्याशा तिखट मिक्स करते. तर इथे मी 2 पाण्याने स्वच्छ मिरच्या धुवून घेतल्यात आणि आता मिरच्या भाजून घेते.
ओटा साफ करून घ्यायचा म्हणजे राडा होत नाही. 4-5 पोळ्या करून घेतल्या आणि तिखट खायची इच्छा झाली म्हणून ठेचा बनवून त्याचे मी पराठे बनवणार आहे. ही पण रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर आता यामध्ये लसूण घालायचा 2 कुड्या आणि शेंगदाणे घालायचे अर्धी वाटी. यालाही मिरच्यासोबत भाजून घेऊ. थंड करून झाल्यानंतर याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, पण जास्त बारीक करायचं नाही, तर याला थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. वाटून घेतानाच आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून आपल्याला पराठे करून घ्यायचे. पोळ्या करून झाल्या होत्या आणि शिल्लक पीठ राहिलं होतं, तर ते मी आता त्याच्यापासून पराठे बनवणार आहे. तर आपल्याला छोटासा उंडा घ्यायचा आहे, जेवढा की आपण पोळीला घेतो तेवढाच, आणि त्याची छान अशी पोळी लाटून घ्यायची, पातळ लाटायची. आणि तुम्हाला तिखट किती पाहिजे त्यानुसार आपल्याला यावरती ठेचा पसरून घालायचा, कडेपर्यंत पसरायचा आणि आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. रोल केल्यानंतर त्याला असं गोल गोल करून घ्यायचं आहे, थोडंसं दाबायचं आणि लाटून घ्यायची. तर हा पराठा बनवताना आपल्याला थोडासा जाडसर लाटायचा आहे, जास्त पातळ नाही करायचा. तवा गरम झाला की त्यावरती तेल घालायचं आणि त्यानंतर पराठा भाजून घ्यायचा. आता दुसरा मी करून घेते. जर तुम्हाला हे पराठे कडक आवडत असतील तर मध्यम गॅसवरती भाजून घ्या, नरम आवडत असतील तर फुल गॅसवरती भाजून घ्या. आणि भाजताना मी तेल लावलं आहे, तुम्हाला जर बटर किंवा तूप लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. तर बघू शकता किती छान लाल कलरचा मस्त असा खमंग भाजलाय. दुसरा पराठा पण असाच करून घ्यायचा आहे. तर जर तुम्हाला पराठ्याला असे लेयर्स पाहिजे असतील तर चाकूने 2 रेषा अशा वडून घ्या आणि नंतर पराठा दाबून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. चाकूने तो पराठा फाटला पाहिजे अशा 2 रेषा मारून घ्या. तर आता इथे मी पराठे करून घेतलेत आणि ठेचा भरपूर उरलाय. हा ठेचा मी फ्रीजमध्ये ठेवते आणि संध्याकाळी परत करणार आहे. तर आता संध्याकाळचे वेळ आहे, तर संध्याकाळी मी पावभाजी बनवते. तर कुकर घेतलं, यामध्ये तेल घालायचे. पावभाजी बनवत असताना तेल थोडं जास्त घालायचं आणि हे छोटंवालं बटर घेतलं, हे बटर घालायचं. माझ्यासाठी मी एक पराठा बनवणार आहे. तेल आणि बटर छान गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी 4 ते 5 कांदे बारीक चिरून घेतलेत, हे आपल्याला परतून घ्यायचे.
हलकासा कांदा परतला की यामध्ये आपल्याला शिमला मिरचीचे पण बारीक तुकडे करून घ्यायचेत आणि ते पण घालायचेत कांद्यासोबत, याला पण परतून घ्यायचं आहे. तर इथे मी शिमला मिरची 3 घेतल्यात. कांदा आणि शिमला मिरची अशा प्रकारे परतून घ्यायची, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. तर मी ठेचून घातलंय, तुम्हाला जर मिक्सरमधून बारीक करून घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आलं लसूण पेस्ट 2 चमचे, याला पण छान परतून घेऊ. पावभाजी घट्ट होण्यासाठी 1 चमचा बेसन घालायचं, यालाही छान भाजून घ्यायचं. कांदा शिमला मिरची छान परतले. आता यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घालायचेत. तर इथे मी बारीक चिरून टोमॅटो घातलेत. याला पण छान परतून घ्यायचं, जे त्याच्यातलं आंबट पाणी आहे तर ते जळू द्यायचं. मीठ घालायचं, मिठामुळे लवकर याला पाणी सुटतं आणि या सर्व भाज्या लवकर परततात. तर इथे छान परतलं. आता यामध्ये आपल्याला मी 5 बटाटे घातलेत, वरचं साल काढले आणि बारीक फोडी करून घेतल्या, त्या घालू. फ्लावर घालायची, तर इथे मी फ्लावर मोठ्या वाटीने अर्धी वाटी घेतली. गाजर घालायचं अर्धी वाटी. पावभाजी मसाला घालायचा 2 ते 2.5 चमचे आणि याला मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर तिखट करायची असेल तर अर्धा चमचा लाल तिखट घाला. मटार घालायचे अर्धा वाटी, याला छान परतून घ्यायचं. ही भाजी मला तिखटच आवडती, पण आकांक्षासाठी कमी तिखट बनवायची होती, त्यासाठी मी फक्त पावभाजी मसाला घातलाय. नंतर मी याला तडका देऊन तिखट बनवणार आहे. या भाज्याला परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. तर यामध्ये पाणी घालताना भाज्या बुडतील एवढंच पाणी घालायचं आणि खाण्याचा कलर थोडासा घालायचा. मिक्स करायचं, झाकण लावायचं आणि याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता वाफ गेली का पाहू. वाफ गेली आणि आता झाकण काढून आपण बघणार आहोत भाजी शिजली आहे का. तर बघू शकता किती छान तेल वरती आले आणि भाजी आपण छान शिजल्यात. आता या भाजीमधलं आपल्याला थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे. तर या भाज्याला आपण छान मिक्स करून घेऊ. होता होईल तेवढं आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. कुकर गॅसच्या खाली घेते आणि छान मॅश करून घेते. तर बघू शकता किती छान विकतच्या भाजीसारखीच भाजी दिसत आहे. बघू शकता ही भाजी घट्ट न करता आपल्याला थोडीशी भाजी पातळ करायची. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण ही भाजी शिजत ठेवणार आहोत.
नंतर मीठ घालताना थोडं जपून घालायचं, कारण आपण याआधी पण मीठ वापरलं आहे. कांदा परतवताना साहेबांना खायचं होतं ऑमलेट आणि पाव, तर इथे मी ऑमलेट एक करून घेणार आहे, पण त्याआधी पोळ्या करून घेते. यांना पावभाजीसोबत पाव आवडत नाही, ॲसिडिटी होती म्हणून हे पोळी खातात. तर मी इथे 2 पोळ्या करून घेते. त्यासाठी मी पीठ मळून घेते. तर इथे पावभाजी तयार झाली. आता यामध्ये आपण बटर घालणार आहोत. तर मी एक मोठं बटर घालते, मिक्स करायचं आणि यातली मी आता आकांक्षासाठी थोडी फिक्की भाजी काढून घेणार आहे आणि नंतर वरतून तडका देणार आहे. फोडणीसाठी जो पॅन आहे तर तो घेतला आहे, त्याला गरम करून घेते. त्यामध्ये तेल किंवा बटर घालायचं आणि आपल्याला किती तिखट भाजी करायची त्यानुसार आपल्याला तिखट घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, 1 चमचा पावभाजी मसाला घालत आहे आणि याला वरतून तडका देणार आहे. तेल गरम झाले, आता हे मसाले आपण यामध्ये घालून घेऊ. गॅस बंद करायचा आणि वरतून तडका द्यायचा. इथे मी 1 चमचा बेसन घातलंय, त्यामुळे भाजी छान अशी मस्त घट्ट झाली. तर मी आता साहेबांना जेवायला देत होते, तर लिंबू, कांदा, 1 चपाती आणि पावभाजी देते आणि आता नंतर ऑमलेट बनवणार आहे. तर आता ऑमलेट बनवते. तवा गरम झालाय, यावरती तेल घालते आणि डायरेक्ट अंडं फोडून घालणार आहे.
अंडं फोडल्यानंतर उलताण्याने थोडंसं पसरून घ्यायचं,
मीठ घालायचं आणि तिखट घालायचं, हळद घालायची, बाजूनी तेल सोडायचं. दुसऱ्या गॅसवरती मी तवा गरम करत ठेवलाय, पाव भाजून घेते. आता पाव भाजवताना व्हिडिओ केला नाही. जेवण झाल्यानंतरचा हा जो पसारा पडलाय तर तो आवरून घेते. तर एवढे सगळे भांडे पडले होते तर ते घासून घेतलेत, ओटा आवरून घेतलाय. माझ्या जर व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील तर मला कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.